नमस्कार सर्वांना, आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे बाहेर. कुठे चाललोय तुरू? कुठे चाललो? हा, तू सांग ना. आम्ही चाललोय तृप्तीला डोस द्यायला. कोणता डोस द्यायला चाललोय? तृप्ती किती वर्षाची झाली? पाच वर्षाची. आताच तृप्तीचा बर्थडे झालाय, तर आम्ही तृप्तीला चाललो आहे डोस द्यायला घेऊन. तर पाच वर्षाचा डोस म्हटल्यानंतर एक तोंडात असतो आणि कुठे असतो तृप्ती? मांडीला इंजेक्शन असतं, पण तृप्तीला इंजेक्शन नाही घ्यायचं. काय घ्यायचंय फक्त? काय घ्यायचंय तू सांग ना मग.
तोंडातला डोस घ्यायचंय, तोंडातला घ्यायचंय फक्त.
फक्त तोंडातला डोस घ्यायचा. तर आम्ही आता चाललो आहे तृप्तीला डोस देण्यासाठी पीएमटी ला. तर चला तुम्ही पण आमच्या सोबत बघूया तृप्तीला डोस दिल्यानंतर तृप्ती कुठला डोस घेतेय. तर तुमची मुलं जर पाच वर्षाची झाली असेल तर तुम्ही आठवणीने त्याला पाच वर्षाचा जो डोस आहे तो आठवणीने द्या पोलिओचा. तो फार गरजेचा असतो, जेणेकरून आपल्या मुलांना पुढे जाऊन आरोग्याबाबत आपण कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलं नाही पाहिजे. जेणेकरून आपण जर त्यांना वेळेवरती त्यांचे डोस जर दिले तर त्यांचं आरोग्य जे आहे ते नेहमी चांगलं राहतं. तर चला त्यासाठी इथून मागचे डोस तृप्तीला सगळे आम्ही देऊन घेतलेले आहे वेळोवेळी. आणि आता तृप्ती पाच वर्षाची होऊन पंधरा वीस दिवस होऊन गेले, तर आज वेळ मिळालाय तर म्हटलं चला तृप्तीला आपण डोस देऊन येऊया. तर आम्ही चाललो आहे पीएमटी ला. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर आता आम्ही आलो आहे पीएमटी ला डोस घेण्यासाठी. आहे की नाही तुरू? तुरूला काय काय प्रश्न पडलेत? डोस कुठं देणार आहे? सगळ्यांना दोन डोस असतात का? इंजेक्शन घ्यावंच लागतं का? आहे की नाही? नाही, एकच देणार आहे. आधी एक देणार आहे, मग नंतर दुसरा देणार आहे. बरं चल, एकच घेणार आहे. तू पप्पांसंग पुढं चल, मी व्हिडिओ काढत काढत आल्या. चल. तर तृप्ती चालली आहे तृप्तीच्या पप्पांसोबत पुढे.
आता तिने जर ऐकलं की तिला पण इंजेक्शन भेटणार आहे तर ती इथंच रडायला लागल आणि आतमध्ये येणारच नाही. आधी इन डोस द्यायला आणायच्या आधीच आम्ही तिला सांगितलेलं होतं की दोन डोस असतात, एक तोंडात असतो आणि एक मांडीला असतो. तर त्यावेळेस तिच्या मनाची तयारी झालेली होती. ती म्हटली होती की हो चालेल घेईल मी. आधी रडत होती की नाही इंजेक्शन नको, मला भीती वाटती. आणि नंतरून तिला समजून सांगितलं, तिच्या मनाची तयारी पूर्णपणे आधी आम्ही करून घेतली की इंजेक्शन घेणं गरजेचं असतं, ते पुढं कसं आप तिच्या आरोग्यासाठी चांगलं आहे, ते तिला कसं पुढील आजारपणापासून वाचू शकतं. तर त्यावेळेस ती हो म्हणाली. पण आज ॲक्च्युअलमध्ये जेव्हा डोस घेण्याचा दिवस आलाय तर तिला सकाळपासून भीती वाटतीये. तर ती मला तीन चार वेळेस म्हटली की मम्मा मला इंजेक्शन नाही घ्यायचंय, मी फक्त तोंडातला डोस घेणार आहे. तर इथे येईपर्यंत म्हटलं नको आधीच तिने धास्ती धरायला. तर तिला म्हटलं ठीक आहे, आपण फक्त तुला तोंडातलाच डोस देणार आहोत, इंजेक्शन देणार नाहीये. तर इथं दवाखान्यात आल्यानंतर पण परत तिला एकदा प्रश्न पडला की नाही नाही मला इंजेक्शन देणारच आहे हे तिला माहिती आहे, पण तिच्या मनाला भीती वाटू नये, तिने इंजेक्शनची धास्ती धरू नये म्हणून आम्ही तिला सांगितलंय की नाही फक्त तुला तोंडातलाच डोस देणार आहे. तर ती आता पप्पांसोबत पुढे गेली आहे. तर तुम्ही पण ज्यावेळेस मुलांना डोस द्यायला नेणार आहात तर सगळ्यात आधी त्यांच्या मनाची तयारी करून घ्या की मुलं इंजेक्शनची धास्ती धरणार नाही, जेणेकरून ज्यावेळेस ते डोस घेतील तर त्यांच्या आरोग्यासाठी ते चांगलं आहे आणि आरोग्यासाठी ते कसं चांगलं आहे हे तुम्ही मुलांना आधी पटवून द्या, त्यांच्या मनाची तयारी करून घ्या. तर आतमध्ये गे आता आम्ही चाललो आहे, आतमध्ये एंटर करतोय, तर आतमध्ये मला व्हिडिओ काढता येणार नाहीये. तर मी आपण बाहेर आल्यानंतर बघूया तृप्तीचं रिॲक्शन काय आहे, इंजेक्शन घेतल्यानंतर काय करते. आता तशी ती तर रडणार आहेच, पण आधी आम्ही तिला सांगणार नाहीये की इंजेक्शन घ्यायचंय म्हणून. आधी तिला थोडंसं हे करणार आहे की हो इंजेक्शन थोडंसं मुंगी डसल्यासारखं असतं वगैरे वगैरे. तर आता बघूया काय करते, <laughs> रडणार तर ती आहे. तर चला पुन्हा भेटूया तिला लस घेऊन आल्यानंतर. आम्ही आलोय आता डोस घेऊन. तोंडातलाच दिला ना, दोन दिले, एक कुठे दिला? मांडीला, मांडीला दिला. आधी बसली होती मस्तपैकी येऊन, पण ज्यावेळेस सिस्टरने इंजेक्शन काढलं तर मग रडायला लागली आहे की नाही. मग पप्पाने धरलं, मम्मीने धरलं, सिस्टरने धरलं आणि इंजेक्शन दिलं. छोटीशी मुंगी चावली ना, नाही दुखतंय. आता काय घ्यायचंय, क्रोसिनची गोळी घ्यायची आम्हाला पाचशे ग्रॅमची आणि अर्धी अर्धी तिला द्यायची आहे. सिस्टरने सांगितलं तिला आज उद्या ताप येईल, चालायला थोडासा त्रास होईल, पण आजचा दिवस जर त्रास सहन केला तर पुढे होईल का त्रास? हम्म पुढे आजारी पडणार नाही ना मोठ्यापणी, म्हणून लहानपणीचे डोस घेणं गरजेचं असतं. तर तुम्ही पण मुलांना आधी डोस घ्यायच्या आधी त्यांची मानसिक तयारी करून घ्या की इंजेक्शन घ्यायचं आहे. जर घाबरत असतील तर त्यांना गोडी लावा, काहीतरी आमिष दाखवा, पण डोस जे आहे ते कंपल्सरी आठवणीने त्यांना देत चला. तर आता पुढचे पण डोस तिला राहणार आहेत, बूस्टरचे वगैरे डोस आहेत, तर ते एक महिन्यानंतर द्यायला आम्ही चालू करणार आहे. इथून मागचे सगळे डोस आम्ही रेग्युलरली घेतलेले आहेत, सरकारी हॉस्पिटलचे पण आणि प्रायव्हेटचे पण. तर तुम्ही पण मुलांना होईल तितकं प्रत्येक डोस जे आहे ते वेळेवरती देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुलांना आजार जो आहे तो कमी होईल, त्यांचा आजारी पडण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होईल. आता तृप्तीला मी स्टार्टिंगला मला माहिती नव्हतं, मी तिला फक्त पहिले तीन महिन्याचेच डोस दिलेले होते, सा दीड महिन्याचा, अडीच महिन्याचा, साडेतीन महिन्याचा, आणि त्यानंतरचे डोस मला माहिती नव्हते एक्स्ट्राचे. तर त्यावेळेस तिला टायफॉइड झाला होता. तर डॉक्टरांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं मला की टायफॉइड होऊ नये म्हणून पण डोस असतात, कावीळचे डोस असतात, गोवरचा असतो. तर तिला टायफॉइड झाल्यानंतर मी तिथून पुढचे सगळे डोस रेग्युलरली वेळचोवेळी देत गेले. तर आतापर्यंत तिला कावीळ पण झालेली नाही, ती पाच वर्षाची झाली आहे. तर आता मला सिस्टरने सांगितलंय की पुढचा जर डोस घ्यायचा असेल तर तो मी महिन्यानंतर घेऊ शकते. तर तुम्ही पण मुलांचं आजारी पडण्याचं प्रमाण जे आहे ते कमी जर करायचं असेल तर त्यांना वेळेत त्यांचे डोस जे आहेत ते देत चला आणि त्याचबरोबर मुलांच्या आरोग्याची ही काळजी घेत चला. तर आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, कारण तृप्ती आता तिचा पाय जरा दुखणार आहे, तिला ताप पण येणार आहे, ती रडवेली झाली पूर्ण. तर आता आम्ही जातो घरी. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ए बच्चा इकडे बघ ना, ती रडकून ती आता बोलणारच नाही. तर चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही तुमच्या मुलांना सगळे डोस वेळेवरती दिले आहेत की नाही. तर चला बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तू कर ना बाय. नाही करायचं तिला, रडती ती. तर चला बाय बाय.